खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. ज्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा झाले, त्याचप्रमाणे आता सप्टेंबरचे पण पैसे 1500 रुपये येणे सुरू होत आहे. सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो ना तेव्हा तुम्हाला SMS येतो लाडक्या बहिणीनं, बरोबर. आता ज्या महिलांजवळ मोबाईल आहे त्यांनाच SMS येईल, काही बहिणींजवळ तर SMS पण नाही. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघत चला. हप्ता तुमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होईल, कधी जमा होईल त्याबद्दल माहिती मिळत असते. तुम्हाला बँकेत जाण्याची अजून काहीच गरज नाही, कारण ऑगस्टचे पैसे तुम्हाला मिळाले. ऑगस्टनंतर आता सप्टेंबरचे लगेच काही तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, त्यामुळे बँकेत जाण्याची गरज नाही. जवळपास 25 तारखेनंतर तुम्ही बँकेत जा, तेव्हा तुम्हाला सप्टेंबरचे 1500 रुपये येऊन जातील. ओके.